नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, भरपूर शेतकऱ्यांनी हरभरा या पिकाची पेरणी केलेली आहे. तर हरभरा या पिकाला जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी, जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपण दुसरी फवारणी ही कोणती घेतली पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की कोणते कंटेंट असलेले औषधं नेमकी घ्यायची आहेत व त्यांचं योग्य प्रमाण हे किती घ्यायचं आहे. आणि काय असतं महत्त्वाचं म्हणजे की फ्लावरिंग स्टेजला असे काही कीटकनाशक आहेत की ते फवारल्यामुळे फुलगळ ही खूप मोठ्या प्रमाणात होते. तर आपल्याला सिलेक्टिव्हच कीटकनाशक घ्यायचे आहेत फ्लावरिंग स्टेजमध्ये. इतर वेळेस कोणतेही कीटकनाशक घेतले तरी चालतात, परंतु फ्लावरिंग स्टेजला आपल्याला योग्य कीटकनाशक निवडणं हे फार महत्त्वाचं आहे. तर ही सर्व संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि हो, जर तुम्ही लेट पेरणी केलेली असेल हरभरा या पिकाची, हरभरा अजून लहान असेल तर लहान हरभऱ्याचे फुटवे जास्तीत जास्त होण्यासाठी आपण पहिली फवारणी ही कोणती घेतली पाहिजे याबद्दलची ही सविस्तर माहिती मी आपल्या Agro world या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. नक्की जाऊन तुम्ही तोही व्हिडिओ चेक करा, 100% फायदा हा तुम्हाला होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर शेतकरी बांधवांनो, भरपूर शेतकऱ्यांना पडणारा पहिला आणि मुख्य प्रश्न म्हणजे की नेमकी आपलं हरभरा पीक कोणत्या स्टेजला असताना आपल्याला फुलधारणा वाढण्यासाठी फवारणी करणं हे योग्य आहे. तर शेतकरी बांधवांनो, योग्य फवारणीची योग्य वेळ म्हणजे की जेव्हा आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला कुडेमुडे फुले हे निघलेले दिसतील त्यावेळेस आपल्याला ही फवारणी करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या हरभऱ्याची स्टेज, कुडेमुडे फुले हे निघायला लागलेले आहेत, जास्त फुलं निघलेले नाही आहेत. तर हीच योग्य वेळ आहे फवारणीची. ह्या स्टेजमध्ये जर तुमचा प्लॉट असेल तर तुम्ही तातडीने फवारणी करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आता जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी आपण कोणते औषधं घेतले पाहिजेत हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर यासाठी आपल्याला कोरोमंडल या कंपनीचं फॅन्टॅक प्लस या नावाने जे औषध मार्केटमध्ये उपलब्ध आहे हे घ्यायचं आहे. यामुळे चांगल्या प्रकारे फुलधारणा होणार आहे, त्याचबरोबर झाडांची हेल्दी ग्रोथ होण्यासाठी मदत होणार आहे. यामध्ये अमायनो ॲसिड, प्रोटीन्स व इतर घटक हे प्रेझेंट आहेत. तर याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 25 ml असं घ्यायचं आहे. यामुळे खूप चांगल्या प्रकारे फुलधारणा होण्यासाठी मदत होणार आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्याला यामध्ये एक बुरशीनाशकचाही वापर आवश्यक करायचा आहे, कारण ढगाळ वातावरण आहे, त्याचबरोबर फुलं निघताना त्यावरती कोणत्या बुरशीचा अटॅक होऊ नये यासाठी आपल्याला या ठिकाणी बुरशीनाशक वापरणं हे फार महत्त्वाचं आहे. तर बुरशीनाशकमध्ये आपल्याला UPL कंपनीचं साफ हे बुरशीनाशक वापरायचं आहे.
याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. त्याचबरोबर हे जास्त कॉस्टलीही नाही, तुम्हाला स्वस्तात हे मार्केटमध्ये उपलब्ध होईल. तर याचं प्रमाण वापरण्याचं आहे 30 ग्रॅम प्रतिपंपासाठी, म्हणजेच तुम्हाला प्रतिपंपासाठी हे 30 ग्रॅम पावडर घ्यायची आहे. यानंतर ना शेतकरी बांधवांनो, हरभरा या पिकावरती मुख्य आपल्याला किडींचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो, अळ्यांचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला घारडा कंपनीचं जे हमला या नावाने मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे, हमला 550, तर हे घ्यायचं आहे. यामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे घटक प्रेझेंट आहेत. यामुळे काळे अळे असेल, हिरवी अळे असेल, यांचा संपूर्णपणे नायनाट हा होत असतो. तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे जर तुम्हाला वेळेला नाही उपलब्ध झालं तर तुम्ही क्रिस्टल कंपनीचं प्रोक्लेम हे औषध घेऊ शकता. यामध्ये इमॅमेक्टिन बेन्झॉइड हे कंटेंट प्रेझेंट आहे. यामुळे फुलगळती वगैरे काही होत नाही, कारण फ्लावरिंग स्टेजला महत्त्वाचं असतं की आपले फुलगळतीही झाली नाही पाहिजे, मग तो वाटाणा असेल किंवा हरभरा असेल. तर यासाठी बेस्ट म्हणजे प्रोक्लेम. तर तुम्ही प्रोक्लेम हे औषध घ्यायचं आहे. प्रोक्लेम वापरत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 10 ग्रॅम असं घ्यायचं आहे. याचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हरभरा या पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा वाढण्यासाठी मी जे तुम्हाला 3 औषधं सांगितले आहेत हे तुम्हाला आवश्यक घ्यायचे आहेत. यामुळे 100% तुमचं उत्पन्न निघण्यासाठी मदतही होणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, जर तुमची इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत, ज्याही नवनवीन अपडेट्स आहेत, या तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते.